नमस्कार मित्रांनो, बरीच पेशंट माझ्या क्लिनिकला येतात आणि त्यांचं असं म्हणणं असतं की डॉक्टर साहेब, माझं वीर्य खूपच पातळ झालेलं आहे. जर वीर्य माझं पातळ असेल तर त्यासाठी तुमच्याकडे काय उपचार आहेत, घरच्या घरी मी काय उपचार करू शकतो, याच्याविषयी थोडक्यात तुम्हाला मी आज माहिती देत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून कुठून कुठं लोकांना पण याच्याबद्दल नॉलेज मिळालं पाहिजे. कारण की laingik samsya म्हटलं तर समजपेक्षा गैरसमज जास्त आहे. म्हणून जर सायंटिफिक इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा. मित्रांनो, वीर्य पातळ असणं, वीर्य पातळ का बरं असतं, वीर्याची त्याला मी व्हिस्कॉसिटी म्हणतो, ती का बरं कमी होते, त्याला 2-3 कारणं म्हणजे जर तुमच्या बॉडीमध्ये मॅग्नेशियम, झिंक, सल्फेट, फॉस्फरस हे जर कमी प्रमाणात असतील तर तुमच्या वीर्य तुमच्या म्हणजे जे असतं ते पातळ होणार. जर तुमच्या शरीरामध्ये हार्मोन्स पण कमी असतील तर ते पण वीर्य पातळ होण्यासाठी कारणीभूत असतं. कारण की आपलं जे वीर्य बनतं, जे स्पर्मॅटोजेनेसिस असतं, हे जर स्लोली स्पर्मॅटोजेनेसिस होत असेल तर वीर्य पातळ होतं आणि जर फास्ट होत असेल तर घट्ट होतं. तर फास्ट स्पर्मॅटोजेनेसिससाठी तुम्हाला फास्ट म्हणजे प्रॉपर तिथं ब्लड सप्लाय प्रॉपर आपल्या टेस्टिसकडं पाहिजे, प्रॉपर तिथलं टेम्परेचर मेंटेन पाहिजे. कारण की टेम्परेचर मेंटेन नसेल, प्रॉपर तुम्ही जर अंडरवेअर वगैरे वापरत नसाल तरी वीर्य पातळ होऊ शकतं. म्हणून कार्डिओ हेल्थ चांगली असणं हे पण वीर्य घट्ट होण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि तुम्हाला खरोखर वीर्य जर घट्ट पाहिजे असेल तर तुमच्या खाण्यापिण्यामध्ये झिंक म्हणजे हिरव्या भाजीपाला, फळं आणि काही कडधान्य याचं पण सेवन करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि चांगली हार्मोन्स वाढवण्यासाठी तुम्हाला प्रॉपर कार्डिओ एक्सरसाइज किंवा स्ट्रेनस एक्सरसाइज हे पण करणं अत्यंत गरजेचं असतं. जर हे तुम्ही जर प्रॉपरली आणि बॅलन्समध्ये केलं तर तुमचं स्पर्मॅटोजेनेसिस चांगलं राहील, तुमची विस्कॉसिटी चांगली राहील, ज्या आपल्या स्पर्ममध्ये जे काही कंटेंट असतात ते पण चांगले राहतील. आणि जर तुम्ही प्रॉपर एक्सरसाइज केलं, प्रॉपर डाईट जर घेतलं तर तुमच्या स्पर्ममधील मोटिलिटी आणि तुमचे शुक्राणू जे असतात ते पण स्ट्रॉंग राहतील. तर हे सगळ्या गोष्टी जर जुळवून तुम्ही बरोबर आणल्या तर मला वाटत नाही की पातळ वीर्य हे काही आजार नाही आहे, हे एक लक्षण असू शकतं, पण या लक्षणावर उपचार पण चांगले आहेत आणि ते तुमच्या हातामध्येच आहेत. याचाही तुम्हाला जास्त खूप अशी एक्सटर्नल अश्वगंधा, शिलाजीसारखी औषधी घेणं काही गरजेचं नाही आहे. तुम्ही घरच्या घरी पण याच्यावर उपचार करू शकता. धन्यवाद मित्रांनो.